केंद्र शासनाच्या योजनांचा लाभ देण्यासाठी आलेल्या मोदी गॅरंटी व्हॅनला शहरात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून विकसित भारत संकल्प यात्रेच्या दुसऱ्या टप्प्याचा समारोप पंचवीस फेब्रुवारी रोजी साईबाबा चौक, सोलापूर येथे करण्यात आला. या यात्रेदरम्यान शहरातील छत्तीस ठिकाणी घेण्यात आलेल्या विशेष शिबिरामध्ये सुमारे पंचवीस हजार नागरिकांनी सहभागी होऊन विविध केंद्रीय योजनांचा लाभ घेतला, अशी माहिती उपायुक्त मच्छिंद्र घोलप व क्षेत्रीय प्रचार अधिकारी अंकुश चव्हाण यांनी दिली. कार्यक्रमाच्या ठिकाणी सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने प्रधानमंत्री स्वनिधी योजना, प्रधानमंत्री आवास योजना शहरी, आयुष्मान भारत, प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, उज्ज्वला योजना व आधार कार्ड या संदर्भात माहिती आणि प्रत्यक्ष लाभ देण्याकरता शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा सातशे सोळा जणांना लाभ देण्यात आला. तसेच एक हजार तीनशे पन्नास नागरिकांना गोल्डन कार्डचे वितरण करण्यात आले. एक हजार आठशे सहासष्ट जणांनी प्रधानमंत्री स्वनिधी योजना आणि तीनशे ब्याण्णव नागरिकांनी आधार दुरुस्ती व नवीन नाव नोंदणीचा लाभ घेतला. तसेच दोन हजार एकशे पंच्याहत्तर नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. मेरी कहानी मेरी जुबानी या उपक्रमांतर्गत केंद्रीय योजनांचा लाभ घेतलेल्या एक्केचाळीस लाभार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच ऑडिओ व्हिडिओच्या माध्यमातून केंद्र शासनाच्या योजनांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्यात आली. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.